वाशी तालुक्यातील तांदुळवाडी येथील शेतकरी गणेश शेरकर यांच्या शेतीमध्ये पवनचक्कीच्या उभारणीचं काम सुरू होतं. योग्य मोबदला मिळावा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केलं असताना पोलिसांनी बळाचा वापर करून शेतकऱ्याला उसाने मारहाण केली आहे.
पोलिसाच्या अंगावर रॉकेल टाकलं ह्याने. पोलिसाच्या अंगावर रॉकेल टाकले. पोलिसाच्या अंगावर रॉकेल टाकले. अरे पोलिसाच्या अंगावर रॉकेल टाकले. हा आई रंगावर रॉकेल टाकले अंगावर. ए गाडी बोलाव, गाडी बोलाव. डीवायएसपी सरच्या अंगावर रॉकेल टाकले. ए ए चल चल चल, घे ना. चल चल तुला हा काय रॉकेल टाकतो अंगावर. चल चल तू अंगावर रॉकेल टाकले.
साहेबाच्या अंगावर टाकले पेट्रोल.
रॉकेल टाकले अंगावर.
टाका पोलिसाच्या अंगावर टाका रॉकेल.
ए गाडी बोलाव.
दिवस अंगावर पेट्रोल बघा हे कुणाच्या वाचलंय.
या आंदोलनादरम्यान विभागीय पोलीस अधिकारी स्वप्नील राजाराम राठोड आणि वाशी पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी शेतकऱ्यांची बाजू ऐकून घेतली, परंतु पवनचक्कीच्या अधिकाऱ्यांची बाजू घेत पोलिसांनीही शेतकरी आणि मध्यस्थी करणाऱ्या नगरसेवक श्रीकृष्ण कवडे यांना मारहाण केली. पण अधिकृत मिळालेल्या माहितीवरून कवडे यांनी पोलिसांची गच्ची पकडल्याने मारहाण केल्याचं समजतं. वाशी पोलिसात नगरसेवक श्रीकृष्ण कवडे आणि दत्ता कवडे, निलेश उंदरे दोन शेतकऱ्यांवर गुन्हा नोंद झालाय. तर या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. Shahaji Chede, MCN News, Vashi.